हाय, Shital k Vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज हरितालिका हरितालिकेची पूजा म्हटलं की घरोघरी आज एकच घाई असते. या ठिकाणी पूजेचं साहित्य मी एकत्र एका ताटामध्ये जमा केलेलं आहे. या ठिकाणी स्वच्छ वाळू धुवून मी घेतली आहे. तसेच दुर्वा, विड्याची पानं आणि प्रत्येक झाडांची पत्री या ठिकाणी मी गोळा केली आहेत, जेणेकरून की हे आजच्या दिवशी महादेवाला अर्पण केले जाते. या ठिकाणी प्रथम मी वाळू स्वच्छ धुवून घेतली आणि वाळूचे शिवलिंग तयार केले. महादेवाचे पिंडीची स्थापना करत असताना पिंडीचे तोंड हे उत्तरेकडे केले जाते. सुरुवातीला आपण गणपतीची पूजा करून घेतो, नंतर म्हणजे महादेवाचे लिंग स्थापन करतो. कोणतीही पूजा करताना प्रथम मान हा गणपतीला दिला जातो. पार्वती मातेसोबत त्यांनी त्यांच्या सख्यांनी देखील ही पूजा केली होती, म्हणून शिवलिंगासोबत आपण पार्वतीसोबत सख्यांची देखील या ठिकाणी स्थापना करतो. सुरुवातीला भस्म महादेवाच्या पिंडीवरती लावून नंतर अक्षदा अर्पण केल्या आणि नंतर महादेवाला बेलाचा मान म्हणून सुरुवातीला महादेवाला मी बेल अर्पण केला आणि तसेच प्रत्येक झाडांचे, फुलांचे, फळांचे मी पत्री अर्पण केल्या. आजच्या दिवशी धोत्र्याच्या फुलाचा सर्वात जास्त मान असतो. आगरडा, हराळी, तसेच वस्त्रमाळ, प्रत्येक फूल, पानाचा विडा, विड्यावरती मी पान, सुपारी, खारी, खोबरं, बदाम अशा पाच वस्तू ठेवून या ठिकाणी मी त्याची देखील पूजा केली आणि पाच प्रकारचे पाच फळं या ठिकाणी मी ठेवलेले आहेत. आणि पूजा पूर्ण मनोभावे पूजा केल्यानंतर मी समोर रांगोळी घालते. आपल्याला असताना प्रत्येक पूजा केली की रांगोळीशिवाय पूजेला वेगळंच रूप येतं. रांगोळी काढली की घर देखील असं प्रसन्न वाटतं. या ठिकाणी पूर्ण माझी पूजा मांडणी करून झालेली आहे आणि देवासमोर दिवा लावून नैवेद्य देखील मी या ठिकाणी ठेवलेला आहे. आजच्या दिवशी नैवेद्य म्हणून मी गूळ आणि साखरेचा नैवेद्य महादेवाला अर्पण केलेला आहे आणि तुपाचा दिवा आणि कापूर या ठिकाणी मी पाजळत आहे. तुम्ही देखील अशाच प्रकारची पूजा केली असेल. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शीतकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्लाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्ये सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हलहल जे उठले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवंदन सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. गाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजन, भावे ओवाळीन म्हणे नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभाव करोमि यज्ञ सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भज. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हर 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 महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.